आज या ठिकाणी संवाद साधण्यासाठी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आपण निमंत्रित केलेलं आहे. आपण सर्व पत्रकार, सर्व सर्कलचे अध्यक्ष, सर्व तालुकाध्यक्ष यांचं मी मनापासून या ठिकाणी हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. मी राजीनामा चोवीस नोव्हेंबरला, तेवीस तारखेला नोव्हेंबरला विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर लगेच मी राजीनामा दिलेला होता. पण मध्यंतरीच्या काळामध्ये प्रांताध्यक्ष महोदय यांनी देखील राजीनामा देण्यामुळं नवीन अध्यक्षांची निवड त्या ठिकाणी सपकाळ साहेबांची झाली. चोवीस नोव्हेंबरला मी नवीन प्रांताध्यक्षांना भेटून ह्या सगळ्या गोष्टींची कानावरती घातलं. पण त्यांनी मध्यंतरी काय आंदोलनं दिली होती शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी तीन मार्चला आणि महामराठवाड्यामध्ये डॉक्टर संतोष देशमुख साहेबांच्या हत्येच्या निमित्तानं सद्भावना यात्रा मा महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये काढण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि आठ आणि नऊला त्या सद्भावना यात्रा मसाजोगपासून सुरू होऊन बीडपर्यंत यात्रा त्या ठिकाणी चालली. हे दोन महत्त्वाचे कार्यक्रम आहेत, ते आपण पार पडावेत अशी सूचना माननीय प्रांताध्यक्षांनी त्या ठिकाणी दिली. त्या सूचनेचं पालन करून आज मी माझ्या परत पदाचा त्या ठिकाणी राजीनामा नवीन प्रांताध्यक्ष महोदयाकडे दिलेला आहे.
राजीनामा दिला.
आमच्या जिल्हा लातूर जिल्ह्याचं नेतृत्व त्या ठिकाणी दिशा ठरवेल आणि त्याच्यातनं नवीन नेतृत्वाकडे संधी त्या ठिकाणी दिली जाईल.
बरेचदा अशी चर्चा केली जाते की.